एक दिवस सुद्धा कोणी ते वापरू शकले नाही. फसवेगिरी आहे, तर या फसवेगिरीला कोणीही बळी पडता कामा नये. आणि विशेषतः शिक्षक वर्ग असेल त्यांच्याकडून या अशा बातम्या येताच कामा नये की कोणीतरी जे आहे काहीतरी वाटतो आहे, कोणीतरी ते घेतो आहे आणि त्याच्यावर मतदान करतो आहे. शिक्षकांकडून तरी सुद्धा जे आहे ते अपेक्षा सामान्य लोक आमच्यासारखे पण करत नाही, कारण त्यांना आपण गुरुवर्य म्हणतो आहे. त्यांनी जे काही करायचं आहे मतदान ते सतसत विवेक बुद्धीला ठेवून योग्य उमेदवाराला करावं.
तुमच्या पक्षाचा उमेदवार या निवडणुकीच्या रिंगणात आहे, त्याला माघारीसाठी मुख्यमंत्र्यांनी प्रयत्न केले, मात्र माघार झाली नाही.
आहे आमचा. हां ठीक आहे. आता असं आहे ना, आमच्या पक्षाच्या जे अध्यक्ष आहेत ते जोपर्यंत त्यांनी सांगितलेलं नाही तोपर्यंत त्यांनी माघार घेतलेली नाही आणि ते कामाला लागलेले आहेत.
सध्या ते एकटे पडलेले आहेत, महायुतीची साथ त्यांना मिळत नाहीये.
पावसाळा हां हां
अजितदादा नाराज आहेत अशी देखील चर्चा आहे. जीएसटीच्या बैठकीत पण नव्हते
महेंद्र भावसार.
काय
प्रश्न होऊ प्रांजल.
अजित पवार.
काय झालं?
अजितदादा जीएसटीच्या बैठकीला नाही आहेत, ते नाराज असल्याची सध्या चर्चा आहे.
मला काय माहीत नाही, मला काय तसं काय दिसलेलं नाही. सर्व मिटिंगमध्ये
नाही, महायुतीमध्ये साहेब,
साहेब साहेब साहेब,
पंकजा मुंडे आणि आपण धनगर आरक्षणाचा मुद्दा
महायुतीमध्ये
महायुतीमध्ये.
हाती घेणार का?
महेंद्र भावसार एकटे पडलेले आहेत, त्यांना.
नाही नाही, आम्ही सगळे बरोबर आहे, तुम्ही काही काळजी करू नका. हां चला पुढे.
पंकजा मुंडे आणि आपण धनगर आरक्षणाचा मुद्दा हाती घेणार का?
मग ते तुम्ही असं सांगता, कोणी सांगितलं तर करू ना आम्हाला. काय असं आहे की प्रश्न विचारताना जे आहे ना काहीतरी त्याला रिलेव्हन्स असेल तर विचारा. तुम्हाला मी इथे येतो बोलतो, तुम्ही काही मला विचारत राहिला, कोणी हा प्रश्न विचारला का तुम्हाला? तुम्हाला कोणी विचारलं का? हे काय पंकजाताई, आम्ही सगळे आज आमचं OBCचं आहे तेच चाललेलं आहे, ते वाचवण्यासाठी मग ते लक्ष्मणराव हाके असतील, धनंजय मुंडे, पंकजाताई मुंडे असतील, आम्ही सगळे जे आहेत एकत्रित आहोत. बाकी प्रत्येक त्या घटकाचे सुद्धा काही वेगवेगळ्या मागण्या आहेत, त्या मागण्या त्यांच्या पद्धतीने ते लढत राहणार, आम्ही सुद्धा त्यांच्या मागे उभे राहणार. कोर्ट कचेऱ्यातून ते कशा पुढे जातील ते बघू. धन्यवाद.
साहेब, राष्ट्रवादी काँग्रेसच्या मुंबईतल्या बैठकीत.
Chhagan Bhujbal हे माध्यमांशी बोलत होते. यावेळी त्यांनी मनोज जरांगे पाटील यांच्यावर पुन्हा एकदा टीकास्त्र डागलेलं आहे.